किती सुंदर प्रश्न आहे, रेल्वेवर आधारित गणिताचा प्रश्न आहे. प्रश्न वाचा, जमत असेल पॉज करून सोडवा, बघा पर्यायामधलं उत्तर येतंय का, नसेल येत तर माझ्याबरोबर सोडवा. बघा, थांब्याशिवाय म्हणजे विदाऊट स्टॉपेज एक रेल्वे 75 किलोमीटर प्रति तास या वेगाने ठराविक अंतर पार करते आणि थांब्यासह म्हणजे विथ स्टॉपेज थांबत थांबत ती ट्रेन 65 किलोमीटर प्रति तास या सरासरी वेगाने समान अंतर कापते, तर ती रेल्वे प्रति तास किती मिनिट थांबते? आता बघा काय करायचं अशा वेळेला, ती ट्रेन न थांबता किती kmph ने जाते, तर 75, म्हणजे ताशी 75 या वेगाने जाते. बघा इथे दिलेलं आहे थांब्याशिवाय न थांबता, आणि थांबत थांबत म्हणजे थांबा घेत घेत ती ट्रेन ताशी 65 किमी या सरासरी वेगाने जाते. मला सांगा 75 आणि 65 या दोघांमध्ये किती किलोमीटरचा गॅप आहे ताशी, तर 10 किलोमीटरचा. हा जो 10 किलोमीटरचा गॅप आहे तो वर ठेवायचा. लक्षात घ्या परत एकदा, न थांबता ती ट्रेन जाते ते खाली ठेवायचं छेदामध्ये, आणि ट्रेन थांबत थांबत जाते ते वर ठेवलं मी. आता आपल्याला काय विचारलंय, आपल्याला विचारलंय तर ती रेल्वे प्रति तास किती मिनिटे थांबेल, प्रति तास किती मिनिटे थांबेल. तास एक तास म्हणजे 60 मिनिट असतात, म्हणून याला मी 60 मिनिटाने गुणणार आणि माझं उत्तर येणार. बघा आता 15ने जर मी भाग दिला, 15 चौक 60, 15 पाची 75, 5 एके 5, 5 दुने 10, उत्तर काय आलं 4 दुने 8, म्हणजेच 8 मिनिटं. याचा अर्थ ती ट्रेन प्रति तास 8 मिनिटं थांबणार. लक्षात ठेवा कसं मी सोडवलं, जे आहे आपला ऑप्शन क्रमांक ए. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा, न थांबता जी ट्रेन जाते तिचा वेग छेदामध्ये दोन्ही वेगांमधला गॅप म्हणजे थांबत थांबत आणि न थांबता यांचा गॅप तो वर ठेवायचा आणि आपल्याला उत्तर मिनिटामध्ये पाहिजे असेल 60ने गुणायचं. ऐकणे सिंपल सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.